वादावादी होणार नाही व दुर्घटना होणार नाही याची सर्वांनी काळजी घ्यावी शिरीष ममने मंडळांनी सीसीटीव्ही बसवावे पोलिसांकडून आवाहन गणेशोत्सव दोन दिवसांवर येऊन ठेपला असून या गणेशोत्सवामध्ये कुठल्याही प्रकारची दुर्घटना अथवा बाचाबाशी होऊ नये सर्वांनी शिस्तीचे व नियमाचे पालन करावे मंडळाच्या काही अडचणी असल्यास ते आम्हाला सांगाव्या त्यावर योग्य ती कारवाई करण्यात येईल असे प्रतिपादन चिडोपयोगी पोलीस अधिकारी शिरीष वमने यांनी केली आहे गणेशोत्सवाच्या पार्श्वभूमीवर कोपरगाव शहर पोलीस स्टेशनच्या वतीने मंगळवारी तीन सप्टेंबर रोजी सायंकाळी सर्व गणेश मंडळ तसेच नगरपालिका अधिकारी वीज वितरण कंपनीचे अधिकारी व पोलीस अधिकाऱ्यांच्या समवेत नुकतीच बैठक संपन्न झाली असून यावेळी पोलीस प्रशासनाच्या वतीने मंडळातील अध्यक्षांना विविध प्रकारचे मार्गदर्शन पोलिसांकडून करण्यात आले असून यावेळी अनेक मुद्द्यांवर साधक बाधक चर्चा संपन्न झाली यावेळी शहर पोलीस हद्दीतील सर्व गणेश मंडळांचे अध्यक्ष व पदाधिकारी तसेच सर्व शासकीय अधिकारी पदाधिकारी यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होते सार्वजनिक गणेशोत्सव दोन हजार चोवीस याच्या अनुषंगाने आज कोपरगाव शहर पोलीस स्टेशन येथे आपण सर्व गणपती मंडळांचे अध्यक्ष तसेच डी जेवाले वाले आणि मंडप मंडपाचे काम करणारे लोक त्यासोबतच नगरपालिकेचे अधिकारी कर्मचारी आणि एम एस सी बीचे अधिकारी कर्मचारी आणि पो, पोलीस स्टेशनचा स्टाफ असे सर्व मिळून आपली गणेशोत्सवाच्या अनुषंगाने मिटिंग घेण्यात आली याच्यामध्ये गणेशोत्सवाच्या अनुषंगाने सर्व साधक बाधक मुद्द्यावर चर्चा करण्यात आली त्याच्यामध्ये मंडळांच्या ज्या काही तक्रारी होत्या किंवा माग मागच्या काळातील त्यांचा जो अनुभव होता त्या अनुषंगाने आपण या वर्षी तसे काही अडचणी येणार नाहीत या प्र याबद्दल प्रकारे नियोजन करण्याचं आपण त्यांना आश्वासित केलेलं आहे तसेच वर्षीचा जो गणेशोत्सव आहे याच्यामध्ये कोणतीही दुर्घटना घडणार नाही किंवा कोणतेही वादावादीचे प्रसंग उद्भवणार नाही याच्या अनुषंगाने पण सर्वांना सूचना देण्यात आलेल्या आहेत तसेच सर्व गणेश मंडळांनी सी सी टी व्ही बसवण्याचे आम्ही पोलीस स्टेशनच्या वतीनं आवाहन केलेलं के आहे सी uh, सी टी व्हीमुळे काही दुर्घटना किंवा काही uh, अनुचित प्रकार घडणार नाही याची त्यांना जाणीव करून देण्यात आली आणि त्यांनी त्याप्रमाणे तशी कारवाई करण्याचे आम्हाला आश्वासन पण दिलेलं आहे uh, तसेच आपण uh, गणपती uh, उत्सवाच्या अनुषंगाने ज्या काही खबरदारीच्या uh, गोष्टी आहेत ज्याच्यामध्ये स्टेजची जा उंची जास्त ठेवणं किंवा तिथे रात्रीच्या वेळेस uh, स्वयंसेवक नेऊनं किंवा जे uh, उपद्रवी माणसं असतील त्यांच्याबद्दल पोलीस स्टेशनला तात्काळ कळवणं अशा बऱ्याचशा सूचना आपण त्यांना दिलेल्या आहेत त्या अनुषंगाने आपण आता पुन्हा एकदा ग गणपतीचे स्थापना झाल्यानंतर गणेशाची स्थापना झाल्यानंतर परत एकदा विसर्जनाच्या अनुषंगाने मी मिटिंग येणार आहोत असं पण आपण त्यांना सांगितलेलं आहे आणि या सर्व मुद्द्यांच्या अनुषंगाने आपण आता गणेशोत्सवाच्या तयारीला लागलेलो आहे तसेच एक सांगायची गोष्ट म्हणजे पोलीस स्टेशनच्या वतीने गणप मागील काळातील गणपतीच्या गणेशोत्सवातील ज्यांनी काही वादावादी केलेले किंवा काही अनुचित प्रकार केलेला असेल त्यांच्यावर आपण प्रतिबंधात्मक कार्यवाही देखील करत आहोत आणि या अनुषंगाने त्यांना लवकरच त्यांच्यावर कार्यवाही केली जाईल डी न्यूज वृत्तवाहिनी सामाजिक शैक्षणिक राजकीय धार्मिक सहकार सांस्कृतिक कृषी या सर्व चालू घडामोडींचा वेध घेणारी वृत्तवाहिनी डी न्यूज वृत्तवाहिनी वेद वर्तमानाचा